सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपली यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये दिसणारी तुळशी आपण मराठीमध्ये रान तुलसी म्हणून ओळखतो, कारण ही तुळशीची प्रजाती जंगलामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आढळत असते. तसेच हिंदीमध्ये याला मोरवा तुलसी अशा नावानेही संबोधित केले जाते. प्रामुख्याने हिच्या पानावर असलेली पांढऱ्या प्रकारची छोटी छोटी काटे, त्याचबरोबर पांढऱ्या प्रकारची फुलं व सध्या हिरवे असलेले त्यांचे बीज परिपक्व व्हायला अजून वेळ, साधारण दिवाळीच्या नंतर परिपक्व या ठिकाणी होत असतात. त्याचबरोबर या तुळशीचा स्वाद तीक्ष्ण स्वरूपाचा असल्यामुळे काही आयुर्वेदिक चिकित्सासाठी उपयोग या ठिकाणी केला जात असतो. त्याचबरोबर याच्यामध्ये निघणारे जे बीज असते त्याला हिंदीमध्ये सब्जा सीड्स असे म्हणतात. सब्जा सीड्सचा उपयोगसुद्धा आयुर्वेदिक चिकित्सासाठी सुद्धा केला जात असतो. त्याचबरोबर मधासोबतसुद्धा याचा उपयोग या ठिकाणी आपण जर योग्य आयुर्वेदिक चिकित्सकाच्या मदतीने जर घेतला तर आपल्याला एक फायदेशीर ही तुळशी या ठिकाणी ठरू शकते. या तुळशीला लागवड करण्यासाठी विशेष काही प्रयोजन करण्याची आवश्यकता नाही. जंगलात ज्या ठिकाणी हलक्या स्वरूपाची जमीन असते त्या ठिकाणी ऑटोमॅटिक निघून येते व त्याचा बीज प्रसार होऊन या तुळशी वाढत असतात. या तुळशीला विशेष काही आवश्यक असलेले खाद किंवा नॅचरल प्रकृतीने या वाढत असतात. या तुळशीचा जर व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करणे.